अशोक गावकर यांच्या सेवापूर्ती सोहळा संपन्न. नगर परिषद धामणगाव रेल्वे येथे सफाई कर्मचारी म्हणून चाळीस वर्षापेक्षा जास्त काळ काम केलेल्या अशोक गावकर यांच्या सेवापूर्ती सोहळा संपन्न झाला. भारतीय सुदर्शन समाज महासंघाचे महाराष्ट्र प्रदेश सचिव व भारतीय सफाई मजदूर काँग्रेस धामणगाव रेल्वेचे अध्यक्ष तसेच माजी संचालक नवदुर्गा सहकारी पतसंस्थेचे अशोक गावकर यांच्या सेवानिवृत्ती सोहळ्याला प्रमुख अतिथी म्हणून मुख्य अधिकारी पूनम कळंबे उपस्थित होते. त्याचप्रमाणे अभियंता प्रदीप सहारे, स्वास्थ्य विभागाचे आकाश सोनकर, माजी नगराध्यक्ष हेमराज डागरे सुद्धा उपस्थित होते. त्याचप्रमाणे सफाई कामगार, नगर परिषद कर्मचारी, प्रतिष्ठित नागरिक दीपक राठी, कैलास मारवे, विनोद तिर्ले, गणेश ठाकूर, अक्षय मारवे, नरेंद्र चौधरी, बलराज मारवे, संतोष हटवाल, अशोक शर्मा, अनिल गोडबोले, विनोद मारवे, करण गावकर, सिद्धार्थ गावकर, नगर परिषद कर्मचारी किशोर बागवान, अनिल बेलोनकर, रणजित मारवे, अनिस भाई, सईद भाई, इंगळे शेखर दासवार, अविनाश डगवार व मोठ्या प्रमाणात महिला, पुरुष कर्मचारी, मित्रपरिवार सोहळ्यासाठी उपस्थित होते. हार पुष्प घालून अशोक गावकर यांना सर्वांनी पुढील वाटचालीच्या शुभेच्छा दिल्या. अनेकांनी आपले मनोगत यावेळी व्यक्त केले. सुंदर असे संचालन किशोर बागवान यांनी केले. Vidharbha Today News साठी संतोष वाघमारे, धामणगाव रेल्वे.
मित्र हे आपले त्यांच्या आरोग्य विभागाचा पाया आहे, पण सफाई मित्र हे नगरपालिकेचाच पाया आहे, कारण की त्यांच्याशिवाय जर ते नसले एक दिवस, दोन दिवस, तीन दिवस जर नसले तर सामान्य माणसाचं जे लाईफ आहे, कंटिन्युअस राहणारं लाईफ आहे, तेच बंद पडून जाईल आणि ते इथे येऊन उभे राहतील. तर असे हे आपले सफाई मित्र. जनरली मी बघितलेलं आहे की वीस पंचवीस वर्षच कंटिन्युअस सेवा सफाई कामगार देतात, परंतु अशोकजी गावकर साहेबांनी कंटिन्युअस चाळीस वर्ष या नगरपालिकेला सेवा दिलेली आहे. त्याच्याबद्दल मी त्यांचं खूप खूप अभिनंदन करते. आणि सगळ्यांच्या बोलण्यातून मला एक कळालं की ही जबाबदारी सांभाळत असताना, आपली स्वतःची कौटुंबिक जबाबदारी सांभाळत असताना त्यांनी एक सामाजिक बांधिलकी पण सांभाळलेली आहे. त्याच्यामुळे त्यांच्या सेकंड इनिंगला पण खूप खूप शुभेच्छा देते. त्यांचं आयुष्य असंच आरोग्यदायी राहो आणि सुखासमाधानाचं जावो एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करते. Thank you.